आहे. सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार, स्वागतम सुस्वागतम. खादी महोत्सव, Khadi for nation, Khadi for fashion, हर घर खादी घर घर खादी या अनुषंगानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी आणि महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित उद्योजकता विकास कार्यशाळा आणि उद्योजकांच्या यशोगाथा या कार्यक्रमात मी उपस्थित मान्यवर, आमंत्रित प्रशिक्षणार्थी, समस्त माता भगिनी आणि सगळ्यांचंच खूप मनपूर्वक स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रवींद्र साठेजी, राज्यमंत्री दर्जा, सभापती, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ, मी आपणास विनंती करते की आपण मंचावर येऊन स्थानपन्न व्हावं. तसंच आदरणीय बिपिन जगताप, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ, आपणासही माझी विनंती आहे की आपण मंचावर येऊन स्थानपन्न व्हावं. आदरणीय अनिल कारंडेजी यांची आज जयंती, त्यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करूया. उचललीस तू मीठ मूठ महात्मा गांधी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचं स्मरण आपण करत असताना आपल्याला एक गोष्ट निश्चितपणे जाणवते. या ठिकाणी घेतो आहोत. मला वाटतं मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं या कार्यक्रमात खूप मनपूर्वक मी स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी आदरणीय सुनील वारे, महासंचालक, बार्टी पुणे, आपलं कार्यक्रमात स्वागत आहे. करूया आणि मान्यवरांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न होतंय. आभाळाने नाकारलेल्या पंखांना उड्डाणाचं सामर्थ्य देणाऱ्या हे महामानवा, तुझे विचार आमचे आचार होत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालेलं आहे. जब से जीवन में आए जाते नहीं देखे, कभी सीख कभी क्रांती कभी शांती. सावित्रीबाई त्यांच्या सहचरिणी झाल्या. कृतज्ञता व्यक्त करताना माननीय फुलेंचं योगदान म्हणजे आपल्या पतीचं योगदान त्या कधीच विसरल्या नाही. असा आरसा पाहते मी. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनाही आपण वंदन करूया. अखंड शिक्षणाचा स्रोत धगधगता त्यांनी सगळ्यांच्या हृदयात पेटवला. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका कार्यक्रम. दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न झाले. दीपज्योतींना वंदन करून आजच्या कार्यक्रमात आपण मांगल्याचे जे जे मंगल आणि जे जे सुंदरतम आहे, शुभंकर आहे, ते पूर्णत्वास जाण्याची आपण आशा करूया. मी या ठिकाणी आदरणीय रवींद्र साठेजींना विनंती करते की आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपण स्वीकारावं. जोरदार टाळ्यांमध्ये आपण त्यांचे आभार मानूया. या संस्थेचे महासंचालक बार्टी पुणे आदरणीय सुनील वारे सर, आपणही प्रमुख अतिथी म्हणून आमचा स्वीकार करावा अशी मी विनंती करते. खूप मनपूर्वक धन्यवाद. आलेल्या मान्यवरांचा थोडक्यात परिचय आणि त्यांचं स्वागत आता करूया. मी आदरणीय कविता बागुल, माजी नगरसेविका तथा गटनेता, उल्हासनगर महापालिका यांना अशी विनंती करते की आपण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र साठेजी, राज्यमंत्री दर्जा, सभापती, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ यांचा या ठिकाणी सन्मान.
उद्योजका विकास कार्यशाळे तसेच खादिग्राम उद्योग व बार्टीमार्फत झालेल्या सर्व कोर्सचे प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम 2 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता स्वामी शांती प्रकाश हॉल, उल्हासनगर 4 येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र साठे, सभापती, महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ, मुंबई. विशेष अतिथी सुनील बाबूराव वारे, महासंचालक, बार्टी पुणे. सूत्रसंचालन आणि आभार राहुल हनवंते, समन्वयक यांनी केले. सदर कार्यक्रम माजी नगरसेविका कविता सुधीर बागुल यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमास हजारो महिला उपस्थित होत्या.
त्यांचं आपण इथे स्वागत करूया. यानंतर एक बहुआयामी प्रशासकीय अधिकारी आदरणीय सुनील वारेजी यांचा परिचय थोडक्यात. एक प्रतिष्ठित भारतीय रेल्वे लेखा सेवा अधिकारी, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक व न्याय सहाय्य विभाग अंतर्गत पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेत बार्टी या स्वायत्त संस्था करावा अशी मी विनंती करते. आदरणीय बिपिन जगताप सर. बिपिन जगताप सर पत्रकारितेतून खूपच कमी वयात प्रशासकीय सेवेत रुजू झाले आणि सोबत फोटोग्राफी आणि सरांनाही लिखाणाचं वेड, त्यामुळे शब्दांचे जादूगार असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तरुण आहेत, तडफदार आहेत आणि मंडळात उद्योग आणि प्रशिक्षण विभाग अतिशय चांगल्या पद्धतीने सर सांभाळतायत. सर, आपलंही आजच्या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. एक महत्वाचा सन्मान राहिला. आदरणीय अनिल कारंडे सर, उपजिल्हाधिकारी, विभाग प्रमुख, प्रशिक्षण व कौशल्य विकास, बार्टी पुणे. 2001 साली नायब तहसीलदार म्हणून निवड झाली, नंतर पदोन्नती झाली तहसीलदार म्हणून आणि 2021 उपजिल्हाधिकारी म्हणून. तर असे उपजिल्हाधिकारी, विभाग प्रमुख, प्रशिक्षण व कौशल्य विकास, बार्टी पुणे, आदरणीय अनिल कारंडे सर यांचं स्वागत आपण सगळेजण जोरदार टाळ्यांमध्ये करूया. सर, आपण सगळेजण व्यासपीठावर आलं. व्यासपीठ
खादी ग्रामोद्योगचे कार्यक्रम राबवलेले आहे आणि खूप संख्येने महिला आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण स्टॉल लावलेला आहे, जसे ज्वेलरी मेकिंग, केक मेकिंग, मसाले मेकिंग, टेलरिंगचे आपण जे क्लासेस घेतलेले आहेत ते इथे सक्सेस करून दाखवलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला आलेल्या आहेत आणि आज सुट्टीचा दिवस असून सुद्धा महिलांनी त्यांची उपस्थिती दाखवलेली आहे. सर्व महिलांचे मी धन्यवाद करते.
मॅडम, पिन तुम्ही बंद.
आज इथे बार्टी आणि महाराष्ट्र.